सहा दिवसानंतर गाडी आज आपल्या ताब्यात आलेली आहे. सहा दिवसानंतर गाडी आपण आपली चालवत आहोत आणि सर्वात पहिला व्हिडिओ आपल्यासाठी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग नागपूर ते मुंबई. बघा, रस्ता चुकला, आपण फसलो. चला पुन्हा मागे.
कुठेही कुठल्याही प्रकारची एकही गाडी येताना किंवा जाताना दिसत नाहीये. फोर व्हीलर असो किंवा टू व्हीलर्स असो, पूर्ण एकदम खाली आहे.
रस्त्यामध्ये जे डिवायडर आहेत तिथे मस्तपैकी झाडे लावण्यात आलेले आहेत. हे बघा, समृध्दी महामार्ग असे कुत्रे जे जेव्हा चालू होईल आणि अचानक असे कुत्रे मस्त रस्त्यात आले तर अपघाताची शक्यता आहे. पूर्वी भरपूर जे काय छोट्या मोठ्या आजूबाजूला गाव आहेत त्यांना येणारी एंट्री एक्झिट होती ती सुद्धा बंद करण्यात आलेली आहे.
अशा प्रकारे पूर्ण सहा दिवसानंतर आपल्याला आपली गाडी भेटलेली आहे. सहा दिवस झाले ही गाडी खडवली येथे होती. अं, जसे की मी बोललो, मी लग्नाला आलो ना, मुसळधार पाऊस वारा वगैरे सुटला म्हणून मी गाडी तिथेच ठेवलेली. तर सहा दिवसानंतर आपल्याला आपली गाडी भेटलेली आहे आणि सर्वात प्रथम गाडी भेटल्या भेटल्या समृध्दी महामार्ग, nagpur mumbai समृद्धी महामार्ग, जिथे मी सध्या खडवली येथे आहे. आणि जसे की लवकर लवकर चालू होण्यासाठी जे काय वाहनांची ये जा बंद केली आहे ते क्लिअर कट दिसत आहे. कुठेही कुठल्याही प्रकारची एकही गाडी येताना किंवा जाताना दिसत नाही आहे. फोर व्हीलर असो किंवा टू व्हीलर्स असो, पूर्ण एकदम खाली आहे. आता आपण या रस्त्यावर एक फेरफटका मारूया, अ, बघूयात कसं जाता येईल ते आणि त्या अनुषंगाने मग आपण अ, इथून कामाला जाऊयात. हा आपला आमनेकडं येणारा रस्ता आणि इकडे नागपूरला जाणारा रस्ता. चला आता निघूयात आणि पुढचा प्रवास करूयात.
कंप्लीट दहा ते पंधरा दिवसानंतर आपण समृद्धी महामार्गाचा व्हिडिओ करीत आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथे आधीमध्ये हे असे, हे बघा इथे दाखवले हा रस्ता जो आहे ना, इन केस कधी चालू रस्त्याला काय प्रॉब्लेम झाला तर आपल्या दुसऱ्या रस्त्यावर, अ, वळण घेण्याकरिता असे रस्त्याच्या मधोमध बॅरिगेट्स लावलेले बनवण्यात आलेले. इन केस समजा या रस्त्याने कधी वाहने चाललेत आणि काय प्रॉब्लेम झाला तर त्या सर्व वाहनांना इथनं त्या मा-, त्या मार्गावर, त्या तो जो रूट आहे त्या रूटवर भरवली जाईल, त्या ते बनवले गेलेले आहेत. आणि जसे की लवकर लवकर सुरू होणार होतं, एक मे सुरू होणार होता, झाला नाही. अं, त्याला कारणच तसे असे की पहलगामचा जो हल्ला झाला तर पहलगामच्या हल्ल्यामुळे कदाचित ते उद्घाटन लांबणीवर पडला असेल. त्यानंतर पुन्हा सुरू व्हायचा म्हटलं तर आपला भारत पाक, अं, जो तणाव निर्माण झाला आहे त्यामुळे कदाचित उद्घाटन, अं, अजून पुढे ढकलण्यात आलेलं आहे. ते उद्घाटन आता जेव्हा होईल ते होईल, परंतु या रस्त्यावरून सध्या आताच्या घडीला ए टू झेड सर्व वाहने बंद आहेत. तुम्हाला कुठेही कुठल्याही प्रकारचे वाहने दिसणार नाही, जसे पूर्वी यायचे जायचे.
रस्त्यामध्ये जे डिवायडर आहेत तिथे मस्तपैकी झाडे लावण्यात आलेले आहेत. हे बघा समृध्दी महामार्ग असे कुत्रे जे जेव्हा चालू होईल आणि अचानक असे कुत्रे मस्त रस्त्यात आले तर अपघाताची शक्यता आहे. दूरवर बराच धूर निघत आहे. मला वाटतं मी येताना वडप्याच्या तिकडे कुठे आग लागलेली, तिकडे तीच आग असावी. सहा दिवसानंतर गाडी आज आपल्या ताब्यात आलेली आहे. सहा दिवसानंतर गाडी आपण आपली चालवत आहोत. आणि सर्वात पहिला व्हिडिओ आपल्यासाठी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग नागपूर ते मुंबई. आणि अशा प्रकारे समोर आपल्या दिसत आहे टोल नाका, टोल प्लाझा आलेला आहे. पनवेल जे एन पी ए तीन किलोमीटर अंतरावर पनवेल आणि जे एन पी ए म्हणजे तीन किलोमीटर अंतर म्हणजे आपला जो आमने जंक्शन आहे, amane interchange आहे, ते तीन किलोमीटर अंतर आहे इथून. तिथून आपल्या पनवेलला जाता येतो, जे एन पी ला जाता येतो. सर्व लाईनिंग मारलेले आणि इथे पथकर देखील लावलेले आहे. हे बघा नवीन लावलं या साईडला जाताना आता एकतीस तीन दोन हजार अठ्ठावीस पर्यंत दर लावलेले आहेत. आणि त्या बाजूला जो दर होता तो मी दाखवलेला की तो दोन हजार पंचवीस पर्यंत होता, तो आता बदलला देखील असेल. तिथे जर इथे नवीन लावला असेल तर तिथे देखील नवीन लावला असेल, तिथे जुना नसेल. कारण आपल्या व्हिडिओत मी एकदा तसा दाखवला होता पथकर जो आहे तो अजून सुद्धा जुनाच लावलेला आहे म्हणून. हे बघा इथे मुंबई एकाहत्तर किलोमीटरची पाटी आहे, मग टोल नाक्यावर आहोत. आता जो तो पथकर आहे ना त्याच्यावर बघूयात आपण, अं, जी डेट होती शेवटची दोन हजार पंचवीस ची होती ती बदलली आहे का ते पाहूयात. इथे दोन हजार अठ्ठावीस पण लिहिलेली आहे. हे बघा चारही बाजूला चार सिंह मस्तपैकी दाखवलेले आहेत. त्या ठिकाणी अशोक स्तंभ असता तर अजून मजा आली असती. हे बघा इथे तो बोर्ड होता पथकर लिहिलेला, जो दोन हजार पंचवीस पर्यंत होता आणि मी बोलवलो की तो बदलणं जरुरी होता. हा बदललेला आहे. आपल्या एका जुन्या व्हिडिओत आपण सांगितलेलं. हे बघा इथे दोन हजार पंचवीस पर्यंत लिहिलेला होता, तो बदलणं जरुरी आहे आणि तो बदलण्यात आलेला आहे. दोन हजार अठ्ठावीस करण्यात आलेला आहे. आता आपण जाऊयात पुढे. कल्याण तालुका पोलीस ठाणे हद्द सुरू. आणि खडवली नदीचं येणारं पाणी खास आपल्यासाठी आपले मराठी या युट्यूब चॅनलवर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा समृध्दी महामार्ग तुम्ही पाहू शकता. ए टू झेड सर्व वाहनांना बंदी ते घालण्यात आलेली आहे. पूर्वी भरपूर जे काय छोट्या मोठ्या आजूबाजूला गाव आहेत त्यांना येण्याआधी एंट्री एक्झिट होती, ती सुद्धा बंद करण्यात आलेली आहे. तरी सुद्धा काही गाड्या येत जात आहेत, ते मला वाटतं त्यांच्याच गाड्या असतील जे या जे त्या रस्त्याची पाहणी करण्यासाठी कुठे काय प्रॉब्लेम आहे काय नाही त्यांच्या गाड्या त्या असाव्यात. आपण चुकीच्या रस्त्याने आलेलो आहोत. पुढे रस्ता बंद असेल तर आपल्याला पुन्हा मागे फिरावं लागेल. काम आहे तर सहज पूर्ण झालेलेच आहेत सर्व. जे काय छोटे मोठे जे आजूबाजूच्या गावांना जे सर्व्हिस रोड बनवलेले आहेत त्यांचे थोडेफार कामे बाकी आहेत. आता राहता राहिला एक कॉमन प्रश्न जो प्रत्येक जण मला विचारतो, उद्घाटन केव्हा होणार? आता उद्घाटनासाठी तुम्हीच एक अंदाज लावा केव्हा होईल, कारण कामे झाले असल्यामुळे आता सध्या जे काही तणाव चालू आहे भारत पाक दरम्यान, त्या तणावामुळे मला नाही वाटत की लवकर आता उद्घाटन होईल म्हणून. एक मेला होणार होता तर अचानक पहलगामचा आतंकवादी हमला झाला. त्या आतंकवादी हल्ल्यामुळे अशा परिस्थितीत उद्घाटन करणे चांगलं वाटत नव्हतं म्हणून ते कदाचित ढकलले असेल पुढे. यापूर्वी आपण अनेक व्हिडिओ पाहिलेत यात समृध्दी महामार्ग आहे. समृद्धी महामार्गाचे व्हिडिओ आपण तेव्हापासून टाकतो जेव्हापासून हा समृध्दी महामार्ग बनायला सुरुवात झालेली आहे. पूर्वीचे व्हिडिओ आणि आताचे व्हिडिओ याच्यातला फरक तुम्ही पाहू शकता. मला वाटतं आपल्याला बराच मोठा पट्टा पुन्हा मागे फिरावा लागेल. हा रस्ता कदाचित बंद आहे आणि मला सुरुवातीला असं वाटलेलं बंद असेल, कारण आपण पाहूया आता पुढे जाऊन निघायला चान्स म्हणजे आपल्याला पुन्हा इतका मागे जावं लागेल, दीड दोन किलोमीटर. बंद आहे रस्ता, बंद आहे. कुठल्या अँगलने आपण बाहेर पडू शकत नाही, आपल्याला पुन्हा परत मागे जाणे आहे.
बघा, रस्ता चुकला, आपण फसलो, चला पुन्हा मागे. अशा प्रकारे म्हणजे तुम्हाला एक लक्ष, अरे बापरे, बघा काचा पडला इथे, दारव्हा पितात तिथे भरपूर, कोण पितात माहित नाही. आपल्याला इतका लांबचा पट्टा आता पुन्हा मागे जाणे. J N P A Panvel Mumbai सत्तर किलोमीटर, वडोदरा तीनशे पंच्याण्णव किलोमीटर. Samruddhi Mahamarg nagpur mumbai सातशे एक किलोमीटर, त्यातील हा शेवटचा टप्पा शहात्तर किलोमीटर इगतपुरी ते आमनेपर्यंत होता, परंतु amane interchange ते वडपे हा जो तीन साडेतीन किलोमीटरचा पट्टा आहे याच्यातला बराचसा काम बाकी होता, त्यामुळे याचे उद्घाटन होत नव्हते आणि ते काम देखील आता बहुतांश पूर्ण झालेले आहे. कारण वडपे इथे ते लाइनिंग देखील ज्या मारलेले आहेत आणि तिथनं जे वळण मुंबईहून येताना जे वळण घ्यायचे वडपेचे तिकीट जे येते ते देखील ज्या लाइनिंग ते मारलेले आहेत, परंतु काही इश्यू आहेत ज्यामुळे उद्घाटन होत नाहीये. लवकरच होईल असे आशा ठेवूयात. या बघा, आता एक गाडी दिसली, या गाडीने कशी काय एंट्री केली काय माहिती, आणि ही गाडी जे कामगार आहेत त्यांना घेऊन जाणारे येणारे नाही, ही वेगळीच गाडी जे भाजीपाला वगैरे ने आण करते. मुंबई एकोणसत्तर किलोमीटर, पनवेल जे एन पी ला वळण आहे अर्धा किलोमीटर वरनं. हे बघा फोर व्हीलर येत आहेत, दोन फोर व्हीलर दिसले आहेत. माझ्या अंदाजे यांनी प्रवास करू नये, कारण खुटघरच्या पुढे मला वाटतं सर्व रस्ते बंद आहेत. जास्तीत जास्त तुम्ही शहापूर खुटघर पर्यंत जाऊ शकता असा माझा एक अंदाज आहे. Rest and service area.
आणि अशा प्रकारे आपण amane interchange येथून मुंबईकडे जाणाऱ्या वळणावर आहोत. बाजूचा वळण जे एन पी टी ला जाणार आहे, बदलापूरला जाणार आहे, अंबरनाथला जाणार आहे. आणि हा सर्व रस्ता जिथनं आता आता आपण प्रवेश केलेला आहे तो मुंबईकडे जाणार आहे. आणि आपण amane interchange वरील amane interchange वर आहोत सध्या. आणि बघू
हे बघा, पूर्ण रस्ता सुनसान आहे, कारण पूर्ण येणं जाणं बंद करणार आहे सर्व गाड्या. हा कल्याण सापे रोड आणि पाहू शकता, अ, एक लेन ऑलरेडी पूर्ण आली आहे, दुसऱ्या लेनचं काम सुरू आहे.